ना तीच मला वाटतं आयफोन आहे का काय रे?
आयफोन आहे एवढा. आयफोन आहे.
घेतला नवीन
आयफोन.
आता सांगू आयफोन कसा काय तर हलूसी काढू त्यानंतर कचकडी फाटला फाटला तर.
नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत आम्ही रणकोल ते डायरेक्ट कासा पर्यंत आम्ही बाईक रायडिंग वगैरे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि रणकोल ते कासा कशासाठी आम्ही जात आहोत ते आम्ही ते ठिकाणी जाऊन ना तुम्हाला मी दाखवणार आहे. एक खूप महत्त्वाची किंवा खूप छान अशी वस्तू आम्ही घेतलेली आहे. तर ते ठिकाणी पार्सल वगैरे आलेलं आहे. तर ते ठिकाणी तुम्हाला जाऊन तुम्हाला आम्ही ती वस्तू कोणती आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असतील, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे चॅनलवरती नागाया मिळतील. चला आता व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
तर मित्रांनो, फायनली आम्ही चारोटी या ठिकाणी पोहोचलो हो आणि थोड्या टायमाने जी वस्तू तुम्हाला आम्ही दाखवायचो हो ती आता येईल. तर ती वस्तू आली काय लगेच तुम्हाला मी दाखवत आहे. कोणती वस्तू आहे ती तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. तर त्याची आता आम्ही वाट पाहत आहोत. इकडची येत आहे का इकडची येत आहे का इकडची येत आहे ते काय समजा नाही. मित्रांनो, ही वस्तू हरविली आहे आम्ही. तर आता नांगू ही वस्तूत काय आहे काय आहे, तर कंटिन्यू नांगत राहा. नांगू बरा, कोणची वस्तू हरविली आहे बरा.
क्या बात! बॉक्स में से निकला बॉक्स, बॉक्सच निघाला बॉक्स ना. ती मला वाटतं आयफोन आहे का काय रे?
आयफोन आहे एवढा, आयफोन आहे.
घेतला नवीन
आयफोन.
आता नांगू आयफोन कसा काय तर हलूसी काढू त्यानंतर कचकडी खाया फाटला फाटला तर वाटला. आशिषचा आयफोन टुडुक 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 टुडुक. या आशिषचा
आयफोन.
बघू शकता मित्रांनो, आशिषचा
आयफोन. मित्रांनो, यो माईक आहे. माईक यायला लावायची ना?
हा, ही मोबाईल आले.
ना.
मोबाईल आले लावायचं. यो डायरेक्ट सी टाईप आहे, सी टाईप.
डायरेक्ट. हा.
डायरेक्ट मोबाईल आयफोनला ई पिन आहे.
ना आयफोनचा?
ई पिन रे ना, तर ई मग अथसे एल ई लावून
बरोबर, हा, त्याला लावायची.
आयफोनला लावायची.
हा.
आयफोनला पण यो माईक लावता येईल. म्हणजे व्हॉइस क्वालिटी एकदम मस्त आहे, भारी मला ना. यो यो माईक आहे.
इधर लगाने का, लावून दाखव बरं तिथं.
ना, इथं यो बटन आहे, बटन तो चालू करायला लागत आहे. चार्जिंग आहे का नाही?
म्हणजे हे मोबाईलला भरला याची काय?
हा, ते कनेक्शन, त्याशी कनेक्शन हो.
हा ना, याच्या बटन चालू केला तोड्यात चालू हल्ला.
हा, पण त्या बटन तर आहे, पण चार्जिंग आहे का नाही ते नाही सांगता येत.
याची दाखवू काय?
एक लाईट पेटत आहे, भुलूक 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 येत आहे. आणि त्या सध्या यो मोबाईल आला लावू बरं.
मित्रांनो, ये डब्यात आम्ही माईक वारविला होता. खोलून वगैरे नांगला आम्ही. माईक वगैरे आहे आणि एकदम क्लिअर आवाज येत आहे त्याखाल, एकदम ओरिजिनल माईक आहे तो. तर अरविंदने कोडशी वारवेल, कोणचे ऑनलाईन कसा काय वारवेल, तो अरविंदकडून आपली जरा माहीत घेऊ, कारण मला तर काही समजायचं नाही ते ऑनलाईन कसा वारवेल ते. कारण अरविंद पाहिजे मी माईक होता तर अरविंदला बी सांगला काय म्हणजे माईक मला पण असा पाहिजे, तर मग सगळी प्रोसेसिंग त्यानंच करेल. ये माईक कसा करून वारवला?
यो माईक आहे ना, या माईकाचा फायदा काय, एखाद्या ठिकाणी आपली पक्का गाज रहे तिथे व्हिडिओ शूटिंग करायचा हवा ना, तर आपली डायरेक्ट मोबाईलची शूटिंग घेतला तर तो आवाज स्पष्ट येई नाही.
बरोबर.
पण यो माईक जर त्याचे लावला ना, कोडेक पण दूर जी रेंज आहे त्या रेंजमध्ये माणूस असला, तर मग आवाज मस्त एकदम स्पष्ट आहे, म्हणजे खरारत नाही, नॉईस वॉईस नाही आहे.
बरोबर. बरोबर.
ऑनलाईन मी मागवेला आहे फ्लिपकार्ट ना, अमेझॉनवर पण तुम्हाला मिळेल.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यात एकच सिंगल पीस आहे, पण एक पीस, दोन पीस, तीन पीस नुसार त्याची किंमत.
बरोबर.
तुम्हाला जशी क्वालिटी पाहिजे तशी किंमत आहे.
हा.
यो 350 रुपयाला मागवेला आहे.
हा.
ऑर्डर केल्यानंतर 2-4 दिवसात आपले दिलेले ॲड्रेसवर येईल. सो उद्याला तुम्हाला एखादी सासी जाता याचे पुढे व्हिडिओ बनवल तर तुम्हाला आवाज कसा येईल तो ऐकवलूच.
हा.
कारण माझा माईक होता तर त्या ऐकेल नांगेल मस्त आवाज येईल, मस्त येईल. तर त्याच्याकरता आज त्या वाहरवा सांगेल ना, वाहरवला तर आज फार खुश झाला.
<laughs> त्याच्यावरची आज पार्टी.
आज पार्टी द्यायचा नांगो आता. वाहरला आहे.
इकडे जयेंद्र धागडा आहे. आम्ही आता थांबेला होतो तर आम्हाला नांगला तसा जयेंद्र धागडा आला आणि तो सांगत होता काही बॉक्समध्ये काय आहे करायचा. समोरच करत फोन होता यो ना, यो इकडे फोन आहे ना, तर आयफोन आहे असा, तर त्याला वाटलं फोनच घेतला असं वाटला होता, बरोबर ना?
तर मित्रांनो, Ashik Gadagला उद्या माझे शूटिंगसाठी आदिवासी शूटिंग होणार आहे. लवकरच तुम्हाला गाणं पाहायला भेटणार आहे जयेंद्र धांगडा या चॅनलवर. तर आशिषला माझा रोल द्यायचा विचार आहे, पण बघू आता येतो का नाही येतो तो त्याचा प्रश्न आहे. माझा तर कसा इच्छा आहे का त्याला पण एखादा रोल द्यायचा विचार चाललेला आहे.
बरोबर बरोबर, चालेल चालेल. उद्याला शूटिंगला नक्की जयेंद्र धांगड्याची शूटिंग आहे, आदिवासी पारंपरिक पद्धतीने आहे गाणं, तर उद्याला नक्की शूटिंगला आपण जाऊया. यो तो मित्र आहे पण. <laughs>